नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि कुठल्या कंपनीसाठी तुम्ही वाट बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे सोलारचा आहे तो अर्जाची सध्या अर्ज भरायला चालू आहेत का त्याच्यावरती थोडीशी नजर टाकणार आहोत आणि अर्ज कसा भरायचा, अर्जाचं जे मॉडेल आहे म्हणजे जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तिथे जाऊन तुम्ही नक्कीच तुमचा अर्ज जर तुम्ही भरला नसेल तर तुम्ही ते भरू शकता. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बेसिक माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की जे ॲप्लिकेशन आहे कशा प्रकारे तुम्हाला भरायचं आहे त्याची थोडीशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या शेतकरी बांधवांना नवीन अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. जे शेतकरी बांधवांनी ऑलरेडी अर्ज केला आहे त्यांनी हा व्हिडिओ ज्यांना सोलार पंप घ्यायचा आहे त्यांच्यासाठी त्यांना शेअर केला तरी हरकत नाही. चला तर मग थेट आपण तो जो अर्ज आहे तो कसा करायचा आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अशी नाव सर्च करायचं. सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येते त्या पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करा. पहिल्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे असं आहे ते डॅशबोर्ड येईल, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्र जे स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशनचं जे वेबसाईट येईल त्या वेबसाईटवरती तुम्हाला येईल. हे तुम्हाला अशा प्रकारे पेज येईल. तुम्ही होम पेजवरती क्लिक करा. होम पेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे जे असं आहे तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा डॅशबोर्ड येऊन जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला इथे सध्या पाहायला मिळेल, इथं आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर भाषा चेंज करायची असेल तर तुम्ही मराठीत भाषासुद्धा करू शकता. दोन भाषा आहेत, इंग्रजी आहे, मराठी आहे. तर आपण मराठी निवडूया, कारण जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना मराठी जी भाषा आहे तेच समजण्यास सोपी आहे. तर ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जे तुम्हाला हे 4-5 ऑप्शन दिसतील. ठीक आहे, असाच डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्डमध्ये तुम्हाला योजनेची माहिती पाहायला भेटेल. ठीक आहे, मग योजनेच्या माहितीमध्ये तुम्हाला खूप योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही तिथे वाचू शकता की ठळक वैशिष्ट्य आहेत, लाभार्थ्याची निवड कशी केली जाते, अशा खूप माहिती तुम्हाला तिथे पाहायला भेटेल. ठीक आहे, त्यानंतर पुढचं जे आहे ते शासन परिपत्रक आहे, शासन निर्णय आहे की शासन निर्णयामध्ये काय आहे परिपत्रक तुम्ही तिथे डाउनलोड करू शकता. ठीक आहे, लाभार्थी सुविधामध्ये तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती, पैसे भरता येतात आणि अर्ज करता येतो. ठीक आहे, तर आपण अर्ज करावरती क्लिक करायचं आहे, कारण की तुम्हाला नवीन अर्ज करायचा, नवीन अर्जची स्थिती तुम्हाला भरायची आहे. तर त्याच्यामध्ये कसं असतं काय असतं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपण आपलं पेज लोड होतं आहे. ठीक आहे, साईटचा काहीतरी इश्यू दिसतो, आपण परत एकदा ट्राय करूया की अर्ज करण्यासाठी काही अडचण येते का. ठीक आहे, तर पाहू शकता सध्या तर पोर्टल बंद आहे. पोर्टल बंद असल्यामुळे तो आपण विषय स्किप करूया. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर आपण विषय सांगायचा म्हटलं तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जो ठीक आहे, तर आपण एक दुसऱ्या मुद्द्यावरती थोडीशी चर्चा करूया की जॉईंट सर्वे आहे तो कसा करायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं जाणून घेऊया. कारण की सध्या जी अर्जाची सुविधा आहे ती सध्या बंद आहे, साईट बंद आहे. आपण ट्राय करून बघितलं की थोडंसं एरर येते. ठीक आहे, बॅकग्राऊंडला काही काम चालू असतील त्यामुळे सुद्धा इश्यू येऊ शकतो. ठीक आहे, तर जॉईंट सर्वे संदर्भात थोडीशी आपण चर्चा करूया. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे जो आहे ते लाईनमॅन करत असतो आणि त्यांच्यासोबत जे MSCB आणि कंपनीचा जो माणूस असतो तो येत असतो आणि त्यांच्या दोघांचा मिळून जो सर्वे असतो त्याला जॉईंट सर्वे म्हणतात. आणि जॉईंट सर्वे संदर्भात तुम्हाला जर काय अजून माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. जॉईंट सर्वेला पैसे लागतात का याचा सुद्धा व्हिडिओ आपण जर डायरेक्ट टोल फ्री नंबरवरती कॉल करून विचारलेला आहे की पैसे वगैरे लागतात का, आणि जर लागत असतील तर त्याची रीतसर पावती घ्या, अशी खूप माहिती आपण दिलेली आहे. जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का, रिजेक्ट झाल्यावर काय करायचं, ठीक आहे, याचीसुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच पाहण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, आपला हा मुद्दा आजचा व्हिडिओ आजचा मुद्दा होता की अर्ज कसा करायचा, तर साईट बंद असल्यामुळे तो आपण कंटिन्यू करू शकलो नाही आणि नक्कीच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये अर्ज कसा करायचा, काय भरायचं मध्ये ते सुद्धा नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे शासन निर्णय असतील किंवा शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती मिळण्यासाठी सोपं होऊन जाईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला काय अडचणी, काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.